हरी तुझा शरबत.
चला, गुड इव्हनिंग विद्यार्थी मित्रांनो. आले सगळे? आले सगळे? चला, आले नसले तर फोन करून घ्या, जॉईन करून घ्या. तुमच्याकडे सगळ्यांचे नंबर आहेत बा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पहा पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, ते टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध असतील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती पाहायला मिळेल. पहा, सर्व विद्यार्थ्यांच्या सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा टेलिग्राम चॅनलवरती आहे. विद्यार्थी मित्रांनो, पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील, त्याच्याही लिंक तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती मिळतील. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याची हमी आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. का या ठिकाणी आपल्याला अशा क्लासेसची फी पाच हजार ते पंचवीस हजार आहे, परंतु आपल्याला हे क्लासेस अगदी विनामूल्य फ्री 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 शिकवले जात आहेत. का या ठिकाणी सर्वांनी या क्लासेसचा लाभ घ्या, फायदा घ्या विद्यार्थी मित्रांनो. चला, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या लाईव्ह तासिका आपण बुद्धिमत्ता या विषयासाठी घेत असतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण बुद्धिमत्ता विषयाचे आज आपली तासिका घेत आहोत. या ठिकाणी प्रत्येक घटकावर तुम्हाला सराव टेस्ट उपलब्ध आहे. या ठिकाणी प्रत्येक घटकावर तीस पेक्षा जास्त सराव टेस्ट आहेत, म्हणजे तुम्हाला दहा घटकावर मिळून तीन हजार प्रश्नांचा सराव या बुद्धिमत्तेचा होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहा, पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. पीडीएफ स्वरूपातील नोट्स कोणतं टाकतोय तू?
बुद्धिमत्ता.
क्रमाने टाकतोय का तू? काहीतरी व्हिडिओ नाहीत म्हणलं होता त्याचे.
चोवीस पासून दोन होते ना.
लिंक शॉर्ट केल्यात का सगळ्या?
हम्म.
बरं चालेल, मग ते फक्त गुगल फॉर्म भरायचे राहिले ना.
Google form YouTube channel.
YouTube channel टाकून टाकते, गुगल फॉर्म नंतर भरता येतो.
चोवीस पासून टाकायचे.
बरं टाक. चला, या ठिकाणी तुम्हाला तीनशे सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध होणार आहे टेलिग्राम चॅनलवरती. त्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तीनशे ऑनलाईन लाईव्ह तासिका उपलब्ध होणार आहे तुम्हाला युट्यूब चॅनलवरती, त्यासाठी युट्यूब चॅनल जॉईन करा. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला युट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यासाठी Telegram channel YouTube channel subscribe करा. या ठिकाणी आजचा आपला घटक आहे मालिका पूर्ण करा किंवा क्रम पूर्ण करा. पहा, सराव चाचणी क्रमांक दहा मधील दहा प्रश्नांचा या ठिकाणी आपण आज सराव करणार आहोत. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याचबरोबर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक आहे. टेलिग्राम चॅनलला फॉलो करा. टेलिग्राम चॅनलच्या लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पहा, आजचा घटक आपला पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती, पाचवी सैनिक स्कूल, त्याचबरोबर आठवी एन एम एम एस या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. पहा, या ठिकाणी मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर I S, M T S, B T S, R T S या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अगदी उपयुक्त. माझं नाव सोमीनाथ सोनवणे आणि आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आकृती पहिली तुमच्यासाठी स्क्रीनवरती, आकृती पहिली तुमच्यासाठी स्क्रीनवरती. चला योग्य उत्तर टाईप करा. प्रश्न पहिल्याचं योग्य उत्तर टाईप करा विद्यार्थी मित्रांनो. पहा, या ठिकाणी जर बारकाईने पाहिलं तर हा जो त्रिकोण दिसतोय तो जागा बदलतोय. पहा, या ठिकाणचा हा त्रिकोण जागा, या ठिकाणचा त्रिकोण जागा बदलतोय, या ठिकाणचा त्रिकोण जागा बदलतोय, म्हणजे या कोपऱ्यामध्ये त्रिकोण येईल. पहा, या कोपऱ्यामध्ये त्रिकोण येईल आपला, या कोपऱ्यामध्ये त्रिकोण येईल आणि कोपऱ्यामध्ये त्रिकोण आल्यानंतर या ठिकाणी ए उत्तर गेलं आपलं आणि बी उत्तरही गेलं आणि या ठिकाणी सी आणि डी दोन उत्तर राहिले. पहा, आता आणखी एक तुम्हाला खूण सांगतो, आणखी एक खूण. या ठिकाणी त्रिकोण आहे, बाहेर दोन कोन आहेत, नंतर तीन कोन झालेत, नंतर किती कोन झालेत, चार कोन झालेत. आता या ठिकाणी आपल्याला किती कोन व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाच कोन व्हायला पाहिजे. किती कोन व्हायला पाहिजे, पाच कोन व्हायला पाहिजे आणि मग पाच कोन असलेली योग्य आकृती काय आहे? फक्त सी उत्तर आहे, सी उत्तर आहे. या ठिकाणी डी उत्तरही चुकीचं, डी उत्तरही चुकीचं. या प्रश्नाचं पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला कोणी कोणी सी उत्तर दिले पाहू. पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर देणारे विद्यार्थी पहा, प्रशंसा कल्याणकर सी उत्तर, क्षितिजा खाडे सी उत्तर, ओंकार करडुळे सी उत्तर, समृद्धी सप्रे, तनुष्का कटे, कृष्णा खाडे, आरती अजित हरळे, यशस्वी पवार, अक्षदा सानप, सोहम मनवे काटकर, सार्थक, तनुष्का तनुष्का खटके, सार्थक खटके, समृद्धी सप्रे, आदित्य सानप, यशराज पांडुरंग पालडे, कृष्णा सानप, आदित्य सानप सी उत्तर. चला पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर दिल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आरती, प्रीती, सोनल, आसावरी चौघी जणी एकत्र तास करा सध्या. छान छान, चांगला अभ्यास करा बा. आपल्याला अभ्यास करण्यासाठी इंटरनेट, मोबाईल जरी आपल्या घरी उपलब्ध नसेल तरी आपल्या मित्राच्या तासिकामध्ये जर आपण सहभागी होऊन जर तास करत असू तर खरंच ते विद्यार्थी अभ्यासू असतात, त्यांना अभ्यासाची गरज असते, त्यांना ज्ञानाची ज्ञानाची शोध घेत घेत ते अभ्यास करत असतात असं मला वाटतं. नाहीतर काही विद्यार्थ्यांना रेंज नाही, मोबाईल चार्जिंग नाही, माझे पप्पा घरी नाहीत म्हणून मला तास करता येत नाही असे फालतू कारण सांगणारे विद्यार्थी मला करू शकतात. असं काही नाही की आपल्या घरचाच मोबाईल पाहिजे. आपल्या मोबाईलवरची मेसेज पुढच्याला सेंड करायची किंवा आपला युट्यूब चॅनल सर्च करायचा आणि त्याला लगेच जॉईन व्हायचं. कोणत्याही मोबाईलवरून आपण तासिका करू शकतो आणि त्या मोबाईलवरती फक्त युट्यूब चॅनलला जाऊन स्वतः नाव टाकायचं, झाला आपला तास चालू, झाला आपला तास चालू. परंतु जर आपला घरचा मोबाईल असेल तर सारखं सारखं नाव चेंज करू नका, नाव चेंज करू नका. समजतंय का मी काय म्हणतोय तुम्हाला? या ठिकाणी या ठिकाणी आरती, प्रीती, सोनल, आसावरी सी उत्तर, श्रेयस जाडकर सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर. चला या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं सी उत्तर आहे बरोबर.
पप्पा ह्याचे लिंक शॉर्ट पण करू, शॉर्ट पण करू याची लिंक.
चला दुसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. हा नवीन मेल आहे का बरोबर?
काय काय
तो नाही
कुठली असते
नाही
पण होईल का?
इथूनच
मग तिथून का थोडं
गुगल फॉर्म पण काही थोडीफार.
तिथूनच चालू थोडं चालू फक्त.
चला श्रेयस जावकर सी उत्तर, प्रशांत सानप. चला पहिल्या प्रश्नाचं, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आलं, खूप छान, अभिनंदन.
भारती सी उत्तर. दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर येते. तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पहा या ठिकाणी यस किती आहेत? चार आहेत आणि रेष किती आहे? एक आहे. या ठिकाणी यस किती? तीन. रेषा किती? दोन. यस किती? दोन. रेषा किती? तीन. या ठिकाणी यस एक राहायला पाहिजे आणि रेषा किती व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो? या ठिकाणी चार व्हायला पाहिजे. रेषा किती व्हायला पाहिजे? चार. याप्रमाणे आपल्याला यायला पाहिजे. तर याचं योग्य उत्तर येतं विद्यार्थी मित्रांनो ए चुकीचं, बी चुकीचं आणि डी ही चुकीचं. या ठिकाणी सी उत्तर अगदी बरोबर. दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. पहा कुणा कुणाचं सी उत्तर आलंय पहा या ठिकाणी सी उत्तर पहा. दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर प्रशांत सानप, श्रेयस जाडकर, ओंकार करुळे, कृष्णा खाडे, सोहम मनवे, सार्थक कटके, तनुषा कटके, यशस्वी भवर, आदित्य सानप, सखू यादव. कोणी सखू यादव? चला शिव सोहम मनवे, काटकर, प्रशंसा कल्याणकर, अक्षरा सानप, आदित्य सानप, कृष्णा खाडे, कृष्णा सानप, क्षितिजा खाडे, समृद्धी सप्रे, त्याचबरोबर तन्मयी भराटे, अजित हराळे, यशराज पांडुरंग पाळले, भागवत सानप, सी उत्तर. चला सर्वांचं सी उत्तर अगदी बरोबर. आरती प्रीती सोनलने उत्तर नाही टाकलं दुसऱ्या प्रश्नाचं. आरती प्रीती सोनल आसावरी उत्तर नाही टाकलं, आलं शबास शान. चला दुसऱ्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. चला तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. तिसरा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी एक रेषा आडवी होती, या ठिकाणी दोन रेषा उभ्या झाल्या, या ठिकाणी तीन रेषा आडव्या झाल्या, या ठिकाणी चार रेषा उभ्या व्हायला पाहिजे विद्यार्थी मित्रांनो, चार रेषा उभ्या व्हायला पाहिजे. त्याचबरोबर पहिल्या आकृतीमध्ये दोन वक्र रेषा बाहेरच्या बाजूला आहेत, तर दोन आतल्या बाजूला झाल्या, परत दोन बाहेरच्या बाजूला झाल्या, आता या दोन आतील बाजूला व्हायला पाहिजे, याप्रमाणे आकृती व्हायला पाहिजे आपल्याला. चला तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर टाका बघू. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. चला व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर यायला लागलंय, खूप छान, अभिनंदन. ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि सी उत्तर आहे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो डी. तिसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला तिसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर देणाऱ्या विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. कृष्णा खाडे डी उत्तर, ओंकार करुळे डी उत्तर, यशस्वी भोवर डी उत्तर, तनुष्का कटके, सार्थक कटके डी उत्तर, सोहम मोनवे डी उत्तर, श्रेयस जाडकर, श्रीजा खाडे, आदित्य सानप, प्रशंसा कल्याणकर, प्रशांत सानप, अक्षरा सानप, भागवत सानप, समृद्धी सप्रे, तन्मयी, अजित हराळे, आदित्य सानप, कृष्णा सानप. चला अभिनंदन. यशराज, त्याचबरोबर पांडू पांडुरंग डी उत्तर. सर्वांनी तिसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर दिले, तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला आरती, प्रीती, सोनल, आसावरी डी उत्तर, तुमच्या चौघीचंही अभिनंदन. पहा खूप छान. या ठिकाणी चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
येते का उत्तर तुम्हाला चौथ्या प्रश्नाचं? पहा या ठिकाणी जी ही गोल दांडी आहे, गोल दांडी आहे एका नंबरने पुढे सरकते. पहा या नंबरवरून पुढे सरकले, या नंबरवरून पुढे सरकेल तर ही गोल दांडी असलेली दांडी शेवटच्या नंबरला येईल. पहा या ठिकाणी शेवटच्या नंबरला येईल. त्याचबरोबर या ठिकाणी दुसरा बाण असलेली जागा बघा, बाण असलेली जागा पुढे सरकते तर या ठिकाणी पुढे सरकले, या ठिकाणाहून परत पुढेच राहिली पहा दोन नंबरची आकृती आणि या ठिकाणी थांबली. तर आपला शेवटच्या आकृतीत सुद्धा या ठिकाणी थांबलेले सापडे. या ठिकाणी बाण असलेली आकृती या ठिकाणी शेवटची आकृती थांबलेली सापडेल. त्याचबरोबर तिसरी आकृती हा चौकोन आहे पहा, या ठिकाणी तो जागा सोडत नाही, तो जागा सोडत नाही पहिल्या दोन जागेवरती आणि शेवटी मात्र एका अंकाने इकडं सरकला आहे, एका अंकाने इकडं सरकला आहे, हा या ठिकाणी आलाय. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी सुद्धा त्याची जागा सोडायची नाही, तो जाग्यावरच राहील. पहा या ठिकाणी जाग्यावरच राहील. अशा प्रकारे आकृती आपल्याला पुढे मिळते का पहा. या ठिकाणी शिल्लक राहिला आपला एक बाण, शिल्लक बाण या ठिकाणी शेवटी आहे, सगळ्या त्या शेवटी आहे आणि तो मध्ये येईल पहा, या ठिकाणी मध्ये येईल. चला अशा प्रकारची आकृती आपल्याला पुढे मिळते पहा. या ठिकाणी अशा प्रकारची आकृती मिळते आपल्या विद्यार्थी मित्रांनो डी मध्ये, म्हणून या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि सी उत्तरही चुकीचं. चला चौथ्या प्रश्नाचं डी उत्तर भरपूर जणांचं आलंय पहा. या ठिकाणी क्षितिजा खाडे, सोहम वनवे, यशस्वी भवर, प्रशांत सानप, काटकर, सय्यद जाडकर, आरती, प्रीती, सोनल, समृद्धी सप्रे, अजित हराळे, भागवत सानप, भारते, तनुष्का कटके, सार्थक कटके, अक्षता सानप, प्रशंसा कल्याणकर, कृष्णा सानप, आदित्य सानप, यशराज पांडुरंग, ओंकार कडुळे, आदित्य सानप, डी उत्तर. चला सर्वांचं डी उत्तर अगदी बरोबर. चला पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. पाचवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
पहा या ठिकाणी एक चौरस आहे आणि त्यामध्ये गुणिलेचे चिन्ह आहेत. ठिकाणी काय आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी चौरस आहे, त्यामध्ये गुणिले चिन्ह आहेत. त्यातील एक रेष बाहेर आली, या ठिकाणी एक रेष नाही, दुसऱ्या याच्यात दोन रेषा तीन रेषा बाहेर आल्या. आता पुढच्या आकृतीमध्ये या ठिकाणी जर झिरो आले, या ठिकाणी एक आलाय, या ठिकाणी तीन आलाय, तर या ठिकाणी पाच रेषा बाहेर येतील. पहा किती रेषा बाहेर येतील विद्यार्थी मित्रांनो, पाच रेषा. आतमध्ये रेषा आहेत किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आतमध्ये तीन रेषा राहतील आणि पाच रेषा बाहेर येतील, पाच रेषा बाहेर येतील आणि आतमध्ये किती रेषा राहतील पहा, या ठिकाणी तीन रेषा राहतील. तर त्या तीन रेषा कोणत्या राहतील पहा, या ठिकाणी तीन रेषा राहतील आणि पाच रेषा बाहेरील बाजूला येतील, पाच रेषा बाहेरील बाजूला येतील. याप्रमाणे आपली आकृती होईल. चला योग्य उत्तर मिळतंय का तुम्हाला? ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर हे चुकीचं. या ठिकाणी सी उत्तर अगदी बरोबर. चला पाचव्या प्रश्नाचं सी उत्तर अगदी बरोबर. कोणाकोणाचं पाचव्या प्रश्नाचं? चला पाचव्या प्रश्नाचं बी उत्तर एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार. पहा या ठिकाणी सी उत्तर नाही, बी उत्तर म्हणताय त्यांचं. एक दोन तीन चार पाच, या ठिकाणी सी उत्तर नाही होत विद्यार्थी मित्रांनो. सी मध्ये बाहेरील रेषा जर मोजल्या आपण, सी मध्ये बाहेरील रेषा जर मोजल्या तर या ठिकाणी किती येतात पहा, या ठिकाणी एक दोन तीन आणि चार. आपला पाच रेषा बाहेर यायला पाहिजे, तर पाच रेषा कुठे बाहेर आल्यात, एक दोन तीन चार आणि पाच. या ठिकाणी पाच रेषा बाहेर आल्यात, त्याच्यामुळे सी उत्तर होईल. पहा या ठिकाणी सी उत्तर होणार. सी मध्ये फक्त चारच रेषा बाहेर आलेल्या आहेत. आपलं योग्य उत्तर विद्यार्थी मित्रांनो माझ्याकडून चुकलं होतं त्याबद्दल सॉरी. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. पाचव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला सॉरी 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 माफी मागतो. पाचव्या प्रश्नाचं उत्तर बी आहे. पाच रेषा बाहेर यायला पाहिजे होत्या, त्या ठिकाणी चारच रेषा बाहेर आल्या, तर आपला पाच रेषा बाहेर पाहिजे होत्या, त्यामुळे पाचव्या प्रश्नाचं बी उत्तर विद्यार्थी मित्रांनो. सी उत्तर माझ्याकडून तुम्हाला चुकीचं सांगण्यात आलं होतं, त्याच्याबद्दल क्षमस्व. चला तनुष्का खडके बी उत्तर, विवान सानप, सोहम मनवे बी उत्तर, श्रेयस जाडकर बी उत्तर, प्रशंसा कल्याणकर, अजित हराळे, ओंकार करडुळे, आरती प्रीती, सोनल, यशस्वी भवर, आदित्य सानप, समृद्धी सप्रे बी उत्तर. सर्वांचं बी उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, बी उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. चला या ठिकाणी सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, सहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा आकृती क्लॉकवाईज फिरत आहे, आकृती क्लॉकवाईज फिरत आहे. पहा या ठिकाणचा बाण, या ठिकाणचा जर बाण पाहिला तर आपण नव्वद डिग्रीमध्ये खाली आलेला आहे. किती डिग्रीमध्ये खाली आलेला आहे? नव्वद डिग्रीमध्ये. आता परत नव्वद डिग्रीमध्ये या ठिकाणी या बाजूला गेलेला आहे. या ठिकाणचा बाण आता नव्वद डिग्रीमध्ये वरच्या बाजूला जाईल, त्याप्रमाणे असा होईल बाणाची दिशा. चला, बाणाची दिशा वर नसलेला पर्याय सी चुकला, पर्याय सी चुकला. त्याचबरोबर आता पुढची आकृती बघू आपण, पुढची आकृती बघू. तर त्याच्या बाजूला कोणती आकृती असायला पाहिजे आपल्याला? बाणाच्या बाजूला कोणती आकृती असायला पाहिजे? तर या ठिकाणी पहा, बाणाच्या कडेने बरोबर रेषाची आकृती फिरत आहे. या ठिकाणी या बाजूला जर गेलं, या बाजूला गेलं तर रेषाची आकृती पाहिजे आपल्याला. बाणाच्या या बाजूला रेषाची आकृती पहा. या ठिकाणी पाहिलं डी उत्तराला पण वरती बाण आलेला नाही, दोनच आकृती आल्यात पहा. या ठिकाणी दोनच आकृत्या आल्यात. आणि या ठिकाणचा जर गोल पाहिला तर पूर्णपणे बंदिस्त गोल आहे. या ठिकाणी बंदिस्त गोल आहे, त्यामुळे ए आकृती गेले. या ठिकाणी शिल्लक राहिली विद्यार्थी मित्रांनो बी आकृती आणि या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला, सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. ए उत्तर होणार नाही. ए आकृतीमध्ये टिंब हा भरीव गोल आलेला आहे. ए आकृतीमध्ये टिंब हा भरीव गोल आलेला आहे. आपल्याला तो गोल हा पोकळ हवा होता, या ठिकाणी पोकळ गोल हवा होता आणि ते उत्तर फक्त बी मध्ये आहे. सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. कुणी कुणी बी उत्तर दिलंय पहा या ठिकाणी सहाव्या प्रश्नाचं प्रशांत सानप बी उत्तर, तन्मय बी उत्तर, या ठिकाणी ओंकार कर्डोळे बी उत्तर, तनुषा कटके बी उत्तर, समृद्धी सप्रे, आदित्य सानप, सोहम मनवे, प्रशंसा कल्याणकर, क्षितिजा खाडे, कृष्णा सानप, आदित्य सानप, यशस्वी भवर, युवराज परत पांडुरंग भागवत, विवान सानप, आदित्य आराळे, प्रशंसा सानप, पार्थ काटकर, अक्षरा सानप बी उत्तर. चला, सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. खूप छान, अभिनंदन तुमचं. सहाव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर पहा. चला, सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. सातवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा, या ठिकाणी जे गुणाकाराचे चिन्ह आहेत ते क्रॉस होते, परत आडवे झाले, या ठिकाणी असे होते, या ठिकाणी आडवे झाले, या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी क्रॉस झाले. आता या ठिकाणी गुणाकाराचे चिन्ह उभे होतील. पहा कसे होतील विद्यार्थी मित्रांनो, उभे होतील. चला, उभे होतील. शोधा बरं उभे कुठं कुठं झाले तर. आणि गुणाकाराचे चिन्ह पाहिजे. या ठिकाणी बेरजेचे चिन्ह आले त्यामुळे बी उत्तर चुकीचं. या ठिकाणी बेरजेचे चिन्ह आले त्याच्यामुळे बी उत्तर चुकीचं. या ठिकाणी ए पर्याय चुकीचा आणि सी पर्याय चुकीचा. या ठिकाणी शिल्लक राहिला डी पर्याय आणि सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला, सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. कोणाकोणाचं डी उत्तर आलंय पहा या ठिकाणी. काटकर डी उत्तर, तनुष्का डी उत्तर, यशराज डी उत्तर, श्रेयस जाडकर डी उत्तर, आरती, प्रीती, सोनल. सहाव्या प्रश्नाचं बी येत आहे. सातव्या प्रश्नाचं उत्तर द्या. मागं पडलात लाईव्ह तशी करा.
ओंकार प्रशांत सानप डी उत्तर, ओंकार कडोळे डी उत्तर, क्षितिजा खाडे डी उत्तर, आदित्य सानप, कृष्णा सानप डी उत्तर, समृद्धी सप्रे डी उत्तर, प्रशंसा कल्याणकर डी, विवान सानप डी उत्तर, आरती प्रीती सोनल डी उत्तर, यशस्वी भोवर डी उत्तर, भागवत भराटे तन्मयी भराटे डी उत्तर, कृष्णा खाडे, आदित्य सानप, भागवत सानप, मारुती सानप डी उत्तर, सोहम मनवे डी उत्तर, अजित हराळे डी उत्तर, अक्षता सानप डी उत्तर. सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी त्यांनी काय केलंय आधी बारकाईने पहा. बारकाईने पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. पहा या ठिकाणचा ए पहिल्या नंबरचा ए दोन नंबरला गेला आहे, दोन नंबरचा ए तीन नंबरला गेलेला आहे, तीन नंबरचा ए आपल्याला चार नंबरला द्यावा लागेल. याप्रमाणे ए सर्वात खाली येईल. परत जर दुसरा अंक पाहिला आपण, दुसरा अंक ओ पाहिला तर ओ ओच्या ऐवजी आपण ओ कुठे गेला आहे, वरती गेला आहे आणि ओ परत वरतीच राहिला आहे. पहा या ठिकाणी वरतीच राहिला आहे, तर याप्रमाणे आपला ओ पण वरतीच राहील, या ठिकाणी ओ वरतीच राहील. या ठिकाणी तिसरा अंक पाहू आपण, पी पाहू. पी पी दुसऱ्या ठिकाणी जाग्यावर राहिलाय, पी दुसऱ्या ठिकाणी जाग्यावर राहिलाय. तर तिसऱ्या आकृतीतील पी ही तिसऱ्या आकृतीतील पी ही विद्यार्थी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी जाग्यावरच ठेवावा लागेल. पी आपण जर जाग्यावर ठेवला तर या ठिकाणी राहिला. आता ओ पी ए झाला, काय राहिला आपल्याकडे उलटा सी, तर उलटा सी या ठिकाणी येईल. उलटा सी कुठे येईल पहा या ठिकाणी, या ठिकाणी उलटा सी येईल. या ठिकाणी अशी आकृती आपल्याला कुठे मिळते तर पहा या ठिकाणी ए उत्तर ए उत्तर चुकलं, सी आलाय खाली, सी उत्तरही चुकलं. या ठिकाणी बी आणि डी राहिला. बी आणि डी मध्ये जर बारकाईने पाहिलं तर पी आणि सी मध्ये बदल झालेला आहे, त्यामुळे डी उत्तरही चुकलं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे बी पर्याय उत्तर. या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर. बी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा कोणी कोणी बी उत्तर दिलंय का या ठिकाणी बी उत्तर दिले विद्यार्थी तनुष्का खटके बी उत्तर, समृद्धी सप्रे बी उत्तर, सोहम मुनवे बी उत्तर, ओंकार करोळे बी उत्तर, अक्षदा सानप बी उत्तर, कृष्णा खाडे बी उत्तर, यशराज पांडुरंग बी उत्तर, भागवत बी उत्तर, क्षितिजा खाडे बी भराटे, तन्मय भराटे बी उत्तर. तन्मय यशस्वी कोण किंवा पुन्हा कोणतरी नाव बदलून घे बरं एकदा. तन्मय भराटे, प्रशंसा कल्याणकर बी उत्तर, यशस्वी भवर, आरती, प्रीती, सोनल, आसावरी, महेश, पाच जण एकाच जागेवर तास करतात. बा खूप छान, अभिनंदन तुमचं. बी उत्तर. त्याचबरोबर आदित्य सानप, कृष्णा सानप बी उत्तर, प्रशांत सानप बी उत्तर, अजित हराळे बी उत्तर, काटकर बी उत्तर. आठव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एक रेष होती, या ठिकाणी तीन रेषा झाल्या, या ठिकाणी पाच रेषा झाल्या. आता आपल्याला किती रेषा कराव्या लागतील तर सात रेषा कराव्या लागतील. पहा एका गोलामध्ये किती रेषा कराव्या लागतील विद्यार्थी मित्रांनो, सात. मग सात रेषा असलेली आकृती शोधा, सात रेषा असलेली आकृती शोधा. या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा, सहा रेषा आहेत. ही आकृती चुकली. या ठिकाणी चारच रेषा आहेत, सी आकृती चुकली. या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा रेषा आहेत, डी आकृती चुकली. या ठिकाणी पाहिलं तर बी आकृतीमध्ये एक दोन तीन चार पाच सहा आणि सात रेषा आहेत, त्यामुळे बी आकृती अगदी बरोबर. या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. नवव्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्याचं खूप खूप अभिनंदन. चला, कोणी कोणी बी उत्तर दिलंय भाऊ आपण, कोणी कोणी बी उत्तर दिलंय, तुमच्या सर्वांचं उत्तर आलंय माझ्याकडे. कृष्णा तनुष्का कटके, कृष्णा खाडे, सृष्टी समृद्धी सप्रे, ओंकार करुळे, कृष्णा सानप, आदित्य सानप काटकर, याचबरोबर यशस्वी यशराज पांडुरंग, सोहम मनवे, आरती सानप, प्रीती सानप, सोनल सानप, आसावरी सानप, महेश सानप, बी उत्तर यशस्वी भवन, बी उत्तर प्रशांत सानप, बी उत्तर श्रेयस जाडकर, बी उत्तर भागवत सानप, बी उत्तर अजित हराळे, बी उत्तर तन्मयी भराटे, बी उत्तर यशराज पांडुरंग पांडे, बी उत्तर. चला, नवव्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर, तुमचं खूप अभिनंदन. पहा या ठिकाणी शेवटचा प्रश्न आणि दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. शेवटचा प्रश्न आणि दहावा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा या ठिकाणी मध्ये गोल आहे आणि या ठिकाणी पोकळ गोल आहे. पहिल्या प्रश्नामध्ये पोकळ गोल आहे, दुसऱ्यामध्ये भरीव गोल होतोय, तिसऱ्यामध्ये पोकळ गोल होतोय, चौथ्यामध्ये पण विद्यार्थी मित्रांनो भरीव गोल होईल, भरीव गोल काळा रंगाचा. त्यामुळे बी उत्तर आणि सी उत्तर तर गेलं, बी उत्तर आणि सी उत्तर तर गेलं. या ठिकाणी दोन उत्तर शिल्लक राहिले, ए आणि डी. या ठिकाणी दोन उत्तर राहिले, ए आणि डी. बी उत्तर प्रशांत सानप चुकीचं आहे, बी उत्तर चुकीचं आहे. प्रशांत सानपने दहाव्या प्रश्नाचं बी उत्तर दिलंय. विवान सानप बी उत्तर दिलंय, बी उत्तर चुकीचं आहे. लक्षात येत आहे का तुम्हाला? बी उत्तर भरीव गोलच नाही, त्यामुळे ए बी आणि सी उत्तर चुकीचं. या ठिकाणी दोन उत्तर बाकी राहिले. पहा आता जर आपण बारकाईने पाहिलं, या वजाचं चिन्ह, या ठिकाणी वजाचं चिन्ह जागेवर, या ठिकाणी जर आपला गुणिलेचं चिन्ह असेल, या ठिकाणी वजाचं चिन्ह असेल तर वजाचं चिन्ह दोन्ही आकृतीमध्ये वजाचं चिन्ह जागेवर आहे. त्याचबरोबर बरोबरचं चिन्ह तिन्ही आकृतीमध्ये खाली आले आहे, त्यामुळे शेवटच्या आकृतीत सुद्धा बरोबरचं चिन्ह खाली यायला पाहिजे. या आकृतीमध्ये गुणिलेचं चिन्ह आले, त्यामुळे ए आकृती गेले. या ठिकाणी ए आकृती चुकली. पहा या ठिकाणी शेवटचा प्रश्न नाही, काय चुकतंय माझं, थांबा.
काहीतरी चुकतंय बा. पहा या ठिकाणी गुणिलेचं चिन्ह जागा सोडतंय, गुणिलेचं चिन्ह दरवेळेस जागा चेंज करतंय, गुणिलेचं चिन्ह दरवेळेस जागा चिन्ह चेंज करतंय, त्यामुळं गुणिलेचं चिन्ह या ठिकाणी आणि त्यामुळं डी उत्तराच्या ठिकाणी आलेलं नाही, त्यामुळं डी उत्तराच्या ठिकाणी आलेलं नाही. या ठिकाणी डी उत्तरही चुकीचं. गुणिलेचं चिन्ह क्लॉकवाईज फिरतंय पहा, गुणिलेचं चिन्ह क्लॉकवाईज फिरतंय पहा, प्रत्येक आकृतीमध्ये गुणिलेचं चिन्ह क्लॉकवाईज फिरतंय, त्याच्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए. दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय ए. हे उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पहा कुणी कुणी हे उत्तर दिलंय, काहींनी डी दिलंय, काहींनी ए दिलंय. डी ए मध्ये खूप जण कन्फ्युजन होते, काही जण सुरुवातीला बी दिलं होतं. तनुष्का ए उत्तर, सार्थक ए उत्तर, कृष्णा ए उत्तर, समृद्धी ए उत्तर, विवान सानप ए, काटकर ए उत्तर, आसावरी सानप, प्रीती सानप, सोनल सानप, महेश सानप ए उत्तर, त्याचबरोबर आदित्य सानप, कृष्णा सानप ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर, श्रेयस जाडकर, ओंकार करुळे, अजित हराळे ए उत्तर, यशराज पालडे, पांडुरंग पालडे ए उत्तर, यशस यशस यशस्वी भवर ए उत्तर. चला सगळ्यांचं अभिनंदन. ए उत्तर अगदी बरोबर. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. या ठिकाणी आजच्या तासिकेतील सर्व प्रश्न या ठिकाणी संपले आहेत विद्यार्थी मित्रांनो. अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता व्हिडिओला लाईक करा विद्यार्थी मित्रांनो, एक लाईक आम्हाला प्रोत्साहन देतं. तो लाईकने खूप मला आनंद मिळतो की मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करत चला. Thank you so much. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. Thank you so much. चला पुढची तासिका आठ वाजून वीस मिनिटांनी चालू होईल. चला आपली या ठिकाणी पुढची तासिका आठ वाजून वीस मिनिटांनी चालू होईल, त्या तासिकेला जॉईन करा. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.